महायुतीमधला एक घटक आहोत. ज्यावेळेस आमच्या पक्षाची जनसन्मान यात्रा असते त्यावेळेस आम्ही आमच्या पक्षाचा जे काही बॅनर्स असतील, जे काही कटआउट असतील ते सगळे लावत असतो. मात्र महायुतीच्या निमित्तानं पण आम्ही जनसन् माहिती देण्याच्या करता ज्यावेळेस फिरतो, मी, मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी, त्यावेळेस मात्र तिन्ही पक्षांचे लीडर, तिन्ही पक्षांचे संबंधित असणारे पोस्टर्स, त्यांच्या खुणा, त्यांची नावं, अशा पद्धतीनं आमचा कार्यक्रम चाललेला आहे. आताचा आपण अंदाज बघितला तर नोव्हेंबरमध्ये दिवाळीनंतर निवडणुका लागतील अशी शक्यता महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे आणि आता नवरात्र पण त्या ठिकाणी सुरू होत आलंय. त्या पद्धतीनं दसरा पण पुढे येईल, पण आमचं आमचं काम आम्ही चालू ठेवणार आहे. आणि तुम्ही एक पाहिलं असेल पत्रकार मित्रांनो, आम्ही कुणावरही टीका करत नाही. आमचा कार्यक्रम महायुतीच्या माध्यमातून गेल्या सरकार आल्यापासून आम्ही केलेली कामं दीड वर्षातली, पुढं आम्ही काय काम करू पाहतोय. ज्या दहा एक योजना आम्ही अर्थसंकल्पात पासष्ट हजार कोटी रुपये खर्चाच्या दिलेल्या आहेत आणि त्या सगळ्या घटकांच्या करतायत, सगळ्या वयोगटातल्या लोकांच्या करतायत, मुलींच्या करता आहेत, वयस्कर लोकांच्या करता आहे, त्याचबरोबर आमच्या तरुण तरुणींच्या करता आहे, शेतकरी बांधवांच्या करता. त्या प्रकारे आमचा हा जनसन्मान यात्रा चालू आहे. मी अनेक वर्ष राज्यामध्ये काम करतोय, परंतु अनेक निवडणुका मी पण लढवलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून घड्याळाच्या चिन्हावर नव्याण्णव पासून आम्ही लढवतोय. त्याच्या आधी आम्ही काँग्रेसमध्ये होतो, काँग्रेसमध्ये पंजाच्या चिन्हावर आम्ही त्या ठिकाणी लढायचो. आज फिरत असताना ज्या पद्धतीनं महिलांचा प्रतिसाद, मायमाऊलींचा प्रतिसाद, लाडक्या बहिणीचा प्रतिसाद पाहायला मिळतो, तसा कधीच मला पाहायला मागच्या कुठल्याही निवडणुकांच्या मध्ये मिळालेला नव्हता. हा निश्चितपणे सगळ्यात लोकप्रिय झालेली योजना म्हणून या योजनेकडे पाहिलं जात आहे. पहिले तीन महिन्याचे पैसे जुलै ऑगस्टचे तीन हजार आणि ऑगस्टचे सप्टेंबरचे दीड हजार हे दिलेले. आता पुढचे पण द्यायचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. तुम्ही आत्ता बघितलं की आपल्या इथल्या शिंदेताई, आकांक्षा शिंदे, आकांक्षा शिंदे, अक्षरा शिंदे, अक्षरा शिंदे त्यांनी तीन हजार रुपये मिळाल्यानंतर कशा पद्धतीने त्यांनी बारा हजार केले.
अक्षरा
मला काही महिला भेटल्या जातात, तीन हजार मिळाल्यानंतर त्याचा राख राख्या आम्ही आणल्या, म्हणजे राखीला बांधणारा दोरा, मणी बिणी जे काय असतं ते ते आणलं तीन हजाराचं आणि वीस हजार रुपयाच्या राख्या आम्ही विकल्या. म्हणजे असं महिला त्यांच्याही पद्धतीनं त्या मिळणाऱ्या रकमेचा फायदा करून आपल्या कुटुंबाला कशी मदत होईल, त्यांना स्वतःला कशी मदत होईल याबद्दलचा प्रयत्न करतायत.
आणि चांगल्या पद्धतीनं त्यांना आम्ही सबल करतोय, त्याच्यातनं आम्ही त्यांना सक्षम करतोय, त्यांना आम्ही सुरक्षितता पण देण्याचं काम करतोय. या पद्धतीनं आमच्या विरोधक टीका करतात, परंतु आम्ही त्या टीकेला फार काही महत्त्व देत नाही. त्यांनी त्या तुम्हाला आठवत असेल, पहिल्यांदा त्या योजनेला ही योजना अंमलातच येणार नाही सांगितलं. आम्ही अदिती तटकरे वगैरे सगळ्यांनी लक्ष घालून ती अंमलात आणली. नंतर म्हणले पैसे आता अकाउंटला टाकलेत, पटकन काढून द्या, नाहीतर पैसे परत घेतील. असं कधी होतं का? तुमच्या अकाउंटला आलेले पैसे परत कसे जातील? पण तेही सांगितलं, परंतु ते निष्फळ ठरलं. नंतर कुणी कुणी त्यांचे लोक सांगतात आम्ही बंद करू, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. ह्या पद्धतीने त्यांचं चाललेलं आहे. वास्तविक वीज माफीचा निर्णय हा एक चांगला शेतकऱ्यांच्या करता एक समाधानाची बाब आहे. आणि तुम्ही म्हणाल की बाबा दादा मग पूर्वी का नाही केलं? पूर्वी सोलरवरच्या वीज एवढं प्रोडक्शन होतं. आता काय झालं, मधी पस्तीस ते छत्तीस हजार एकर जमीन आम्ही सरकारची उपलब्ध करून दिली बॅरन लँड, आणि त्याच्यावर आता पूर्वी एका मेगावॉटला सहा एकर लागायची, मग ती पाच एकरावर आली, आता आली चार एकरावर, कारण साईज कमी झाली पॅनलची आणि पॅनलची कॅपॅसिटी पण वाढली. पूर्वी पाचशे तीस असायची, आता आठशे तीस आली. आणि त्याच्यामुळं आपल्याला नऊ ते साडेनऊ हजार मेगावॉट वीज सोलरची अवेलेबल होती, ॲव्हरेज तीन रुपयांनी. त्यामुळं आम्हाला तिथं बऱ्यापैकी रिलीफ मिळतोय. आणि म्हणून आम्ही सांगतोय की आता पुढं सहा महिन्यांनी शेतकऱ्यांना दिवसाच आम्ही वीज देणार. शेतकऱ्यांची मागणीच होती की आम्हाला दिवसा वीज द्यावी, त्या पद्धतीनं आम्ही त्याच्यामध्ये करतोय. गाईच्या दुधाचे दर पण आजपासून सात रुपये लिटर अनुदान त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. अशा पद्धतीच्या आमच्या योजना आहेत, आम्ही त्या सांगतोय. आता एकत्रपणे पण आमच्या सभा होत आहेत. बाकीच्या राहिलेल्याही भागामध्ये कसं लवकर जाता येईल आणि महायुतीच्या जागा वाटपाचा पण लवकर कसा निर्णय होऊन बाबा मित्र पक्षाला कुठल्या, घटक पक्षाला कुठल्या वगैरे वगैरे अशा पद्धतीनं आमचा प्रयत्न आहे. आम्ही व्यवस्थितपणे त्याच्यातनं मार्ग काढू, काही काळजीचं कारण
लाडकी बहीण योजना अं, ज्यावेळेसपासून आली त्या वेळेसपासून तुम्ही यात्रा करताय, मोठा प्रतिसाद त्याला पाहायला मिळतो. आणखीन काही मतदारसंघात पुढे अं, हा खेळ कंटिन्यू राहणार आहे चोवीस इतरही प- पक्षांच्या, म्हणजे जे आता तुम्ही मतदारसंघात केला राष्ट्रवादी काँग्रेस, इतर.
जाणार नाही, हे पुढं राहणारच. या त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मतदारसंघामध्ये आम्ही जाणार आहोत. आम्ही नंतर एकत्र पण आमच्या सभा होणार आहे आमच्या महायुतीच्या, त्याच्यात पण आम्ही ह्या योजनांच्या बद्दल माहिती देणार आहोत. आताही आमच्या एकत्रपणे पंतप्रधानांचे कार्यक्रम असल्यानंतर तुम्हाला आठवत असेल लखपती दिदीचा कार्यक्रम जळगावला झाला, त्याच्यानंतर परवा ह्याचा विश्व विश्वकर्मा त्याचा एक कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर अजून एक परवा मेट्रो, सोलापूर एअरपोर्ट अशा पद्धतीनं आठ दहा कार्यक्रम होते प्राईम मिनिस्टरचे, व्ही सीवर त्यांनी ते केले. आणि ह्या पद्धतीचे कार्यक्रम आमचे चालू आहेत. जिथं शक्य असेल तिथं आम्ही पंतप्रधानांना आणतो, शक्य असेल तिथं आम्ही मुख्यमंत्री आणि आम्ही आमचे उपमुख्यमंत्री मिळून जातो. अशा पद्धतीनं आमचं काम चालू आहे.
दादा, अमित शहा असं म्हणाले मुंबईमध्ये की दोन
अमित शहा आज राज्यामध्ये होते आणि अमित शहा राज्यामध्ये असताना यंदा महा यंदा महायुतीचंच मात्र दोन हजार एकोणतीस ला हे भाजपचं सरकार असेल अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं. कसं पाहता याकडे?
अति कसं पाहतो म्हणजे तुम्ही जसं पाहता तसंच मी पाहतो. यामध्ये प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आम्हाला आमचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, भाजपला त्यांचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, शिवसेनेला शिंदे साहेबांना त्यांचा पक्ष, उद्धवजींना त्यांचा पक्ष, पवार साहेबांना त्यांचा पक्ष, काँग्रेसला त्यांचा पक्ष, असं सगळ्यांना सगळ्यांचे पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आज ह्या सगळ्यांचं एक परिस्थिती आहे की एका पक्षावर सरकार येऊ शकत नाही. महाराष्ट्राची राज्याची राजकीय आणि भौगोलिक परिस्थिती फार वेगळी आहे, इतर राज्यांची वेगळी. इतर राज्यांमध्ये एका पक्षाचं सरकार येतं. केजरीवाल पंजाब घ्या, दिल्ली घ्या, पश्चिम बंगाल घ्या, आंध्र प्रदेश घ्या, तेलंगणा घ्या, कुठेही कर्नाटक घ्या. पण इथं मात्र एका चंद्रा इथं स्टॅलिन घ्या, तामिळनाडू. तुम्ही पहा पत्रकार मित्रांनो, तुम्ही पण कधी विचार केला नसेल, एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर, नीट माझं ऐका, एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर जवळपास पुढच्या महिन्यात चाळीस वर्ष होती या राज्यामध्ये एका पक्षाचं सरकार आलेलं नाही. नव्वदला मी पण निवडून आलो, तुम्ही आलो होते नव्वद नव्वदला तिथं काँग्रेसला सात जागा कमी पडल्या. अपक्ष सुभाष अण्णा कुल, तोताराम कायंदे असे अनेक मान्यवर एकत्र केले आणि ते सरकार बनवलं. हे झालं पंच नव्वदला. पंच्याण्णवला तुम्हाला माहिती आहे एकशे पस्तीस का काहीतरी जागा भाजप शिवसेनेच्या आल्या, नऊ अपक्ष घ्यावे लागले, ज्यावेळेस पंचेचाळीस अपक्ष निवडून आलेले होते. म्हणजे पंच्याण्णवला ते नव्याण्णवला आमच्या होत्या अठ्ठावन्न, काँग्रेसच्या होत्या पंच्याहत्तर आणि त्यांच्याही दोघांच्या कमीच होत्या, त्याच्यावर सरकार त्यांना करता आलं नाही.
मोबाईल मोबाईल.
मग आम्ही शेकापाला घेतलं आणि इतर काही सहकारी मित्रांना जनता पक्षाला घेतलं आणि सरकार केलं, समाजवादीला. अशा हे सगळ्या घटना आहेत ना, त्याच्यामुळं इतर राज्याची परिस्थिती वेगळी आहे, महाराष्ट्राची पूर्णपणे परिस्थिती वेगळी आहे. परंतु कार्यकर्त्यांना मॉरल वाढवण्याच्या करता की बाबा पुढे आपल्याला करायचंय असं असं ते सांग म्हणजे त्या हेतूने सांगितलं असेल, मला माहिती नाही. परंतु त्यांना त्यांचा पक्ष सिंगल लार्जेस्ट पार्टी करण्याचा आणि पूर्णपणे बहुमत आणायचा बहुमतात आणायचा अधिकार आहे.
दादा, अ, मंत्रालयाच्या बाहेर शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय. शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून सो- शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून सोयाबीन अ, मंत्रालयाच्या दारात फेकून आंदोलन केलंय.
कशाबद्दल? ऐका, सोयाबीनच्या संदर्भामध्ये तेलाच्या बद्दलचा जो टॅक्स होता त्याच्याबद्दल काही निर्णय घेतला का? तर सोयाबीनचा दर वाढवावा. जसं कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतर कांद्याचे दर वाढले, तांदळाची निर्यात बंदी उठवल्यानंतर तांदळाचे पण मार्केट बरं आहे. आम्ही जे आमच्या हातात आहे ते आम्ही करतो, दुधाच्या बद्दल किंवा इतर बाबतीमध्ये. आता ह्या संदर्भामध्ये सोयाबीन, कापूस, ऊसाचे पण दर आम्ही एम एस पी म्हणजे एफ आर पी वाढती पण एम एस पी पण वाढावी म्हणून आमचा प्रयत्न चालू आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही पुढे चाललोय. तर शेतकऱ्याला चांगला दर मिळालाच पाहिजे म्हणून तर आम्ही कमी व्याजाने त्याला कर्ज पुरवठा देतो, चांगलं बियाणं देतो, वेगवेगळ्या पद्धतीने एक रुपयात पीक विमा देतो, जेवढ्या काही सवलती देता येईल तेवढ्या देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो. आमच्याकडे तर म्हणजे तुमच्या बँका इतक्या चांगल्या नाहीयेत असं टीका करणं बरोबर नाही, पण खरं आहे ते सांगितलं पाहिजे. आम्ही शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देतो शेतकऱ्यांना, पीक कर्ज शून्य टक्के व्याज. पुणे जिल्हा बँक, सातारा जिल्हा बँक, माझ्या माहिती कोल्हापूर जिल्हा बँक, बहुतेक नगर जिल्हा बँक, त्याच्यावर शेतकऱ्याला सावकाराच्या दारात जायला लागत नाही, पठाणी व्याज द्यावं लागत नाही, अशा पद्धतीचं आहे.
दादा, दोन हजार एकोणतीसला दोन हजार एकोणतीसला भाजप हे बहुमत बहुमताने येईल असं अमित शहानी उत्तर केलं.
तिसरी आघाडी होऊ घातलेली आहे. तिसऱ्या आघाडीचं
त्याचं उत्तर दिलं ना आता पाजी.
अरे बाबा, आता काय सांगितलं, व्यवस्थित सांगितलं.
ते थोडा वेळ अब्सेन्स अब्सेन्स ऑफ माइंड.
तिसरी आघाडी होतीये, तिसरी आघाडीची चर्चा देखील सुरू झाली आहे. त्याचा चेहरा तुम्ही होताल असं देखील बोललं गेलं.
आता काय काय आमची आम्ही पण ती न्यूज ऐकतो आणि आमची करमणूक होती. काय करणार काय, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहेच ना. आता वेगवेगळ्या अफवा उठतात. कधी कधी आम्ही टीव्ही सकाळी टीव्ही बघत असतो, म्हणजे काम आमचं उरकत असताना, त्यावेळेस काही बातम्या ब्रेकिंग न्यूज आमची आम्हालाच कळत नाही, तिथं चालू असते ब्रेकिंग न्यूज.
दादा, एकीकडे लाडकी बहीण यो-
ह्याच्यात एवढं देखील तथ्य नाहीये. तिसरी आघाडी होईल, इव्हन चौथी पण प्रकाश आंबेडकर साहेब पण त्या वंचित आघाडी करतायतच, त्यांचे उमेदवार त्यांनी काही जाहीर केले
राज्यात उलथा पालथ सुद्धा होईल असं देखील प्रकाश आंबेडकर म्हणाले.
मला माहित नाही बाबा, त्यांना काही माहिती असेल तर मला.
दादा, एकीकडे लाडक्या बहीण
आम आत्ताची परिस्थिती बघता मला काही ह्याच्यात होईल असं वाटत नाही.
दादा, एकीकडे लाडक्या बहिणीसाठी योजना राबवत आहे, परंतु दुसरीकडे बँकांमध्ये खाते उघडण्यासाठी आणि केवायसी करण्यासाठी लांबच लांब रांगा लावाव्या लागतात. दररोज सकाळी महिला बँकांच्या दारात जाऊन बसतात, संध्याकाळपर्यंत त्यांच्या केवायसी होत नाही. तर यासाठी काही बँकांच्या अधिकाऱ्यांशी किंवा
बँकांच्या अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर मुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेली आहे ही पहिल्यांदाच योजना आपल्या राज्यातल्या अडीच कोटी वर्गाकरता आपण आणलेली आहे, गरीब आमच्या माय भगिनींकरता आणलेली आहे. अडीच कोटी खातेदार तयार करणं काही सोपं नाही. इतर तरी खातेदारांचे खाते ऑलरेडी असतात, परंतु ह्या घटकातली खाते सहसा नसतात, ते आता तयार करतायत. आमच्या इथं तर काही बँकांनी शून्य रकमेवर त्यांचं खातं उघडलेलं, शून्य म्हणजे बाकीकडे तो काही मोठी रक्कम पाचशे वगैरे हजार असं काहीतरी टाकावी लागते. तसं तो इतका गरीब वर्ग आहे, या पद्धतीने आम्ही चाललोय.
सकाळपासून
दादा, उद्धव ठाकरे यांनी वक्तव्य केलं की भाजपाच्या रुपटावर गुलाबी अळी अळी पडली.
दादासोबतच गेला लागते ना काय.
काय
भाजपाच्या रुपटावर.
भाजपच्या रोपटावर गुलाबी आळी पडली.
मी आपल्याला सांगतो, मी माझी बाजू तुम्हाला सांगण्याकरता बसलेलो नाही. हे काहीतरी बोलला, ती काहीतरी बोलला, त्यांच्या त्यांना लखलाप मला काय घेणं देणं. मी माझी भूमिका मांडली. असं कुणी पण काही पण बोलत असतं त्या प्रत्येकाला उत्तर द्यायला मी बांधील नाही. मी आज जनसन्मान यात्रेमध्ये तुम्ही पाहताय, मी कुणावरही टीका करत नाही, कुणावरही टीका करत नाही, कारण आमच्या योजनाच एवढ्या चांगल्या आहेत, आमचा कार्यक्रम एवढा चांगला आहे, आम्ही केलेलं काम आहे, आम्ही पुढं काय करणार आहे ते आम्ही सांगतोय, याच्यावर आम्ही चाललोय पुढे.
ठीक.
ओके.